नमस्कार नमस्कार, शुभ संध्याकाळ दोस्तांनो, जे हरी सगळ्यांना. आता काय झालंय, संध्याकाळच्या वाजल्या 7 मस्तपैकी आणि वातावरण आपलं असं बेस्ट. दिवसभर इतकं ऊन लागतंय दोस्तांनो आणि संध्याकाळी बघा कसं भारी वाटतंय एकदम असं टकाटकमध्ये. गौरी आली, हर्षदा चाललाय अभ्यास, बाडीची चालल्या भाकरी आणि आईचं चालली पळापळी. तर असं आता ते काय झालं माहिती का, थोडक्यात तुम्हाला आता शेवयाचा एक थोडासा व्हिडिओ दावणार आहे. आज शेवया बनवायला चालू केलेलं आहे, तरी बी कुणाला लागत असल्या तर शेवया ऑर्डर तुम्ही देऊ शकता. 100 रुपये फक्त किलो आहेत शेवया, फक्त 100 रुपये, जास्त नाहीत. होय बायडी, फक्त 100 रुपये किलो इथं तुम्हाला धावतो शेवया. शेवया आपल्या घरच्या गव्हाच्या शेवया असतात. काय होतंय, थोडा गरा मिक्स केला शेवया पांढऱ्या होत्यात, पण खायला चव देत नाहीत. आणि गव्हाच्या शेवया खायला एकदम अशा चव लागतात, फक्त त्याला काय थोडंसं लालसर होत्यात, बाकी काय प्रॉब्लेम नाही. आणि गऱ्याच्या पांढऱ्या होत्यात आणि त्या चव देत नाहीत खायला. हो का, शेवयाचा चालू केलं, उद्या ऑर्डर टाकायची सोमवारी, जवळजवळ 8 किलोची शेवयाची ऑर्डर आहे मुंबईला, मग त्यामुळं बनवून ठेवल्या. तर आता ती ऑर्डर 8 किलो टाकायची आणि कोणाला लागत असले तर बिंदास, तुम्हाला तर मामाचा नंबर माहिती. पापड, सांडगे, कुरडया, तांदळाचे पापड, शेवया, अजून गावरान लसणाची चटणी सगळं मिळेल. ओके. हर्षदाचा चाललाय आमच्या अभ्यास. का गो बाई, किती पेपर झाला हर्षदा?
3.
3 झालं होय. इंग्लिश, हिंदी आणि कोणता ग?
केमिस्ट्री.
केमिस्ट्री. अजून किती राहिलं?
3.
3. उद्या रविवार सुट्टी, आज आहे शनिवार आहे का ना? आता डायरेक्ट कोणवारी? मंगळवारी पेपर. मंगळवारी कोणता आहे?
फिजिक्स.
फिजिक्स. किती मार्काचा असतो ग?
70.
70 मार्काचा पेपर. आणि पाठीमागचं किती होतं?
ती 2 80 मार्काचं आणि एक 70.
80. ओके. आणि आज कोण आलंय तुम्हाला माहिती का? आमची गौराबाई आली. गौराबाई लय शांत बसली का ग? पुदाजी कुठे गेलं?
ते गेलं घरी.
आणि कशाला आली या?
पाडव्याला.
पाडव्याला बया. आणि कवा आली या?
गुढीपाडव्याला 5-6 वाजलेल्या.
6 वाजल्या होत्या का?
हा.
लय निहार बसली, काय भानगड आहे? मम्मीच्या भाकरी टाकती ती बघती होय.
हा, बसली.
मम्मीने केला अंधार तिकडं आणि बसली आपलं. कोणाचं एक नाही आणि दोन नाही, आहे का नाही? <laughs>
आहे का?
मग कवा आली गौरी तू?
6 वाजता.
हा,
6 वाजता.
6 वाजता होय. आला का? मी आत्ताच आलो त्यामुळे मला माहितीच नाही आला का. कोण कोण आलतं?
3 मे.
होय, दोघंच आला होय.
हा. हा,
आणि ती पप्पू कुठे गेला?
सोडून गेलं ती माघारी.
माघारी गेलो होय.
हा.
लोका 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 भूक लागली काय ना गौरीला आज. हा
न मागणं.
मम्मीच्या चालल्यात भाकरी. बायडे, बाजरीच्या भाकरी कर.
हा.
कालवण काय केलंय?
कालवणच नाही अजून काही.
आल्या कालवणाचा मेळच नाही म्हणायचा अजून.
काय करावं ते.
आमची गौरी आली पाडव्याला, आहे का नाही?
हा.
हं, हं.
शेवटचा सण आता ह्यो.
शेवटचा होय?
हा.
आणि पुढल्या सणाला नाही यायचं होय?
पुढल्या सणाला नाही यायचं.
का ग?
काय आता या पहिले देत असत.
आणि मग तू मग आल्या आल्या थोड्या मम्मीला भाकरी करू लागत जावं. ह्याच्यामुळं तर आली, बघितली का? आणि मग ती मी पहिल्याच पाडव्याला आली या.
मग.
आणि मग पाडव्याला काय लागा गौरी? हं? आता पुढच्या पाडव्याला पहिला पाडवा म्हणायचा काय?
हा.
हा, तसं नाही, तसं नाही. घरची लय हुशार आहेत, आहे का नाही? कशी लावली लगी बघ, कशी बघ. कुठे मनीषा वहिनी गेल्या होय? होय का? इकडे बघ. आमच्या साक्षीला लय भूक लागती दाट. साक्षी, ए साक्षी, आल्या का, आल्या का? आय कुठे गेलते तू आज?
कशाला हिडीव नका काढू.
लय निहार बसली पण.
देवाला गेलती.
देवाला होय? कुठल्या ग?
लांब गेलती देवाला.
लांब तरी?
चला, तुम्हाला माघार जायचंय ना?
होय.
ए साक्षी, भाकर आण गं.
लांब तरी. अरे कालवण काय? लाईव्ह होय. बया, काय दबलं?
गोळ्या पाडलेल्या नका काढू.
तेवढंच धावतोय.
भारी वारं लागत आहे. जाहिरात लयच मोठी लागत या. लय लागायला लागली.
जाहिरातीलाच पैसे असतात.
हा?
कितवीत असल्यापासून पापड लाटते का बाळे तू?
हा?
कितवीत असल्यापासून पापड लाटते या?
मी होय?
हा.
मी मला ते चौथीत असल्यापासून.
फार
चौथीत असल्यापासून पापड लागते हो.
चौथीत असल्यापासून पापड लाटते. पहिलं चौथीत होती तेव्हा कसं किलो होते पापड लाटाय?
तेव्हा आम्ही 7 रुपये किलो पासून लाटले बघा.
7 रुपये किलो.
हम्म.
बघा.
आम्ही चौघी बहिणी होतो. वडिलांना मदत करू लागायला मग काय करायचं मग आता? आमचा रॉकेलचा व्यवसाय होता.
बर. 7 रुपये किलो 2007, 2007ला होई.
मग तेवढ्यावर आमचं नव्हतं ना. हम्म?
2007ला.
नाही.
मग?
2007ला नाही, म्हणजे मी चौथीत असल्यापासून लाटते.
म्हणजे मग तू चौथीत किती किती सालात होती चौथीला?
मी माझं लग्नच झाले 2005ला.
मग चौथीला किती सालात होती?
असं मला वाटतं.
तुझी जन्म किती तारीख किती? 83.
83, 79 साल.
79.
हे नंबर सांगते मी तुम्हाला. 83.
83 जन्मतारीख हा.
हा.
मग तो 5 वर्षांनी शाळेत गेली म्हणायचं.
हा.
83, 84, 85, 86, 87, 88, म्हणजे 89ला शाळेत गेली.
हा.
90, 91, 92, 93, 94, 5, 95, पाचवीला.
हम्म.
मग तू 95ला 7 रुपये किलोनी पापड लाटायची.
बघा की काळ किती बदलत बदलत गेला.
बघ की, आणि आता कशी आणि परत नंतर न किती फरक झाला मग? तो कुठपर्यंत, किती किलोपर्यंत पापड लाटलं गुजरातला?
म्हणजे आम्ही असं घरगुती ते हे नव्हतं करत, आम्ही ना कंपनीत लाटायचो पापड.
7 रुपये किलोनी.
हम्म.
पहिलं 7 नंतर.
काय बरं का झालंय काय?
हा, तुमच्याच गाड्या टाकून
थांबा नाही, मला बोलू दे की तुम्ही. मी काय झालं माहिती का?
किती रडली ती मरणाची रडली.
माझी गरिबी सगळ्यात बरं का, ऐक ना, सगळ्यात माझी गरिबी ती माझी ती चेष्टा चालली का ना माणसांनी. तुम्हाला सांगतो, हिथून गेलं नाही हे नाही नाही, नाही. झालं असं. दोन चार पाहुण्यांनी त्रास दिला का नाही मला, पण बळच तुझी ते उगाच.
खरंच दिलं.
काय गरिबी काय आपलं कोणाला माहिती का?
अहो मला काय म्हणायचंय, पण सारखी ढोसूनच
अरे आता मी म्हणायचं का नाही, तिचं दुखतंय ते माझ्याकडून गेला शब्द म्हणलं कांदा काटाय गेली.
जाणून बघून सांगितलं.
पण जाणून बघून पण एखाद्या लई जरी केलं तर मजा नाही.
ती एकटी रडत होती ना, म्हणजे भंडाऱ्यात पडली तिथं म्हणजे नुसतं म्हणलं गेली कांदा काटाय ती.
अहो
ह्यांना विचार
हा.
पण मला काय म्हणायचं, एवढा मला ताप दिलाय ना होय बी पुण्याला गेले की पुण्याच्या बी म्हणजे तसंच, तिकडे मोगा गेलं की तसंच.
ह्यांना.
काय पाहुणे आले ना तर ह्यांच्या घरात नाही. तिथं काय करताय तुझं नाही बाहेर कशात नाही तिथे.
आम्ही काय जाऊ नका म्हणतोय
येतच नाहीत आमच्या घरी.
आणि ती एक एक काय म्हणते, एक म्हणते नाही तुझा कार्यक्रम आहे तुला बोलते.
त्यांना.
म्हणजे काय माणसं म्हणते ना नेमत नाही.
कदाळच काम आहे ह्यांचं दोघाचं तर साऱ्या साडून बी दोघी दोघं बी लईच येईल तर खरंच आजी लई.
अहो तुम्हाला सांगतो मी इतका भारी माणूस आहे का नाही.
आम्ही काय त्यांना ढकलून लावा का इकडं जा म्हणलं तरी याय नाही तर आमची काय चूक आहे?
अहो ते काय म्हणले माहिती
आमची काय चूक आहे? तुम्ही तसंच मानता सारखं.
नाही, जे जे त्या परिस्थिती नाही आल्या मग आम्ही काय
आम्ही तर
तुम्ही नाही काय
करायचं?
त्यांना.
म्हणला
मग
तुम्ही आता ते आता म्हणलं का नाही दाजी तुमची देखता?
कोण काय म्हणलं ती? कोण म्हणलं मी सांग.
जा.
म्हणतात ना, ह्यांना मायाच नाही, येत नाही तर कशी गेलं.
आई आता इतक्या भाऊ
नाही नाही, मग तुम्ही जवळ जाता, आमच्या घरी येत नाही आणि आम्ही
हा.
अहो वहिनी, मला काय
मोकळे काय?
मग ती म्हाताऱ्याला कळलं पाहिजे की.
म्हणायचंय, तुम्ही ना तुम्ही काय करा का म्हणले, तुम्ही नाही काय म्हणलं समजा, हा, ऐका, पण मला काय म्हणायचंय की त्या दिवशीच मी होती, तुम्हाला नजर सुद्धा नसती पडली.
हा, का नाव गेलं का नाव?
पण आम्हाला सांगितलं का तुम्ही मिळते म्हणून?
मी तुम्हाला सांग का, तुम्हाला नजर सुद्धा नसती पडली, पण
हा, खरंच नसते पण.
तुम्हाला लय किडा सख्या मिळून नाही यायचं, तिकडे गेला पालत पडा अंधारचं.
तुम्ही हिला बायका. मी काय सांगतो तुला, सखीचं जा सखीचं
सचिनी फोन केला नाही तितकी दाटी पटकीन बघा
आता
जाऊ द्या.
रामभाऊ.
पण ही नाही कारण जागरण करायला नको का?
मग काय, बरोबर आहे ना?
हो,
उलट पालत करून करून अंधारचं चलत जायचं.
हा, काय गरज आहे का एवढा कुटाणा करायची?
अहो पण ते जागरण होत, जागरण सांगितलं होय.
नाही दोघांना बी.
हा
जागरण होत तिचं.
उलची टाकायची की लगेच आधी उलची टाकायची की
आज दिवसभर ते कांदा काटलं, मग गेले.
ते टाकायचं तुम्ही नावच काढणार.
निघायचं. तुम्हाला नाही बरं, तुमचं देव देवच मी बंद करणार आहे आता. तुम्हाला आम्हाला जायचंच नाही.
हा, तुम्ही मनीषा वहिनीच्या नादी लागले हो,
हा, तुम्ही आम्ही ठरवलंय
तुम्ही
तुम्हाला 2च मिनिटात नियोजन आहे.
बहिणी बहिणी, तुम्हाला गाण्यालाच जाऊन द्यायचं नाही.
गाण्याचा तर विषयच नाही काय.
हा, आम्ही हजार हजार रुपये देतो, पण तुम्ही गाण्याला जायचं नाही.
रोज माझ्या घरी येत जरा तुम्ही रोज.
हा, अजिबात जायचं नाही.
बरं झालं, जा जा जा, जाऊन दे माती.
आम्ही ठरवलंय आता, साऱ्या बहिणींनी ठरवलंय पूर्तीच्या
अहो तुम्हाला सांगतो, ही माणसं
ए गौरी,
मर्जी होते. काय तुम्हाला काहीच नाही काय दाजी गाण्याला जाय होय सतीश दाजी?
कोण काय कोण काय कोण काय, त्याच्यापासून लढलं बी नाही माझं काय.
एक का?
आपलं चलत जायचं
हा.
गाणी पार जायचं नाही.
बंधाऱ्यावरून आता उतरून यायचं. मला म्हणलं बेटा इतक्या अंधारचं रामभाऊ जाऊन आल्या, मला यायचं का तुला?
<laughs> हा
मी म्हणलं नको बाबा मला अंधारचं,
हा,
आता तिला वाटलं
चल म्हणत होता.
आता
जवळच्या जवळ बहीण
अहो
जवळची जवळ ये म्हण तरी
म्हणून ते आली
पण आता थांबा, त्या
गेली नाही.
आता.
दिवशी गेलो हा, आमचं राहणं तिकडे रोज वाटतंय माझी जायची,
हा,
इकडून जायचं पटांगणाने,
रोज रोज वाटायची जायची.
खेडवरनं इथून म्हणलं तर 100च तेल लागतं रोज जायला.
खेडवर जायचं उलट होय दाजी. ह्यांना सगळं सोपं पाहिजे तर,
मग तर 200च लागेल इकडे.
हा.
ह्यांना सगळं सोपं पाहिजे तर.
अहो
हे काही नाही, वायपट वागत नाही अजून तुम्ही.
अहो इथं आल्यापासून आम्ही म्हणतो ह्याला परवडतं कसं काय माहिती, गाडी तर दिवसभर पळती.
मला एक पाहुणा आणि एक माणूस मला वाईट म्हणला नाही अजून.
सत्यभाऊ, तुम्ही इतके दिवस गेला पडला का?
होय.
पडला का बंधाऱ्यावर तेव्हा?
ती म्हणजे आधी करा.
त्याला काय झालंय कुणा तो बंधाऱ्यावर
हीच कशी काय पडली
बंधाऱ्यावर करून ठेवलं एक जण इथं मी याला पाहिजे म्हणून सांगतो तुम्हाला तिथं.
बंधाऱ्यावर? तुम्ही पडला का?
तिसरी बारी ही.
किती बारे तुम्ही माझं लगीन झाल्यापासून जाताय.
बंधाऱ्यावर पडायची माझी तिसरी चौथी बारी.
चौथी बारी. हा,
तुम्हाला करणारचं नाव सांग का, मग लय मिरची लागल.
अर
काय करायचंय जाऊन दे तिकडे.
आम्हाला काय घेणं नाही, आम्ही कराय बी मोकळं नाही, काय कुणाला करायचं नाही होय.
तुम्हाला येतच नाही तर काय करता?
आम्हाला कराय, आम्हाला तर आमचं आम्हाला होय ना, कोणाचं करायचं आणि खोड्या करायचं.
वाईना दुसऱ्याला काय करावं?
करणार आहे की
कधी मध्ये thank you म्हणी जा कोणतरी.
तुम्ही काय हिडीव काढताय काय?
रोज येत जा तुम्ही रोज.
येड्यागत काय बी नका करू.
होय मनीषा वहिनी,
काय बी नका काढ हिडी काढत असं.
लय अवघड आहे. आपलं किती का नाही आला तर माझे शब्द गेला डोक्यात, म्हणलं
रोज येत जावा रोज.
हा,
गेली ती सावड द्या दुपार
आणि तिने लगेच
टाके
किती म्हणलं.
म्हणून दाखवलं ना आम्हाला.
टाकीला चेक
ते
हॅलो.
बाय.
म्हणले, ते काय म्हणलं माहिती का, माझ्या पोरात दुखत आहे ना, माझ्या दुखत तिला जमवायला ती गेली कांदा काटाय म्हणले आलीच नाही ती.
ते आईचं काय नियोजन आहे काय पाहिजे तुला? आईला भूक लागली नाही काय?
मी म्हणलं तिला डबा घेऊन जा म्हणलं, ती म्हणली मला सावड द्या जायचं, एवढंच
मग आम्हाला कसं माहित झालं?
नाही, सावड अगं तिची सावड बी आहे.
म्हणलं. सावड द्या गेली म्हणलं नानाच्या, एवढंच म्हणलं.
अगं मी तिथं साडी घालून गेली, तिथं फोन आल्यावर तिथं येऊन मग परत साडी बदलली.
तिथं आम्ही दोघांनी कपडे घातले, तुमच्या पुढे चाललो होतो, आपण घातलं आपण सगळे गेलो असतो.
हा, आणि दुर्गाला विचार, तिकडे होती सावड तरी मी गेली नाही.
त्या टाकीपासून म्हणली, पण तिथं परत ह्यांच्या भावाचा फोन आला, म्हणला कांतीला मोठी जात करायचं पाणी घ्यायचं.
आणि 8 दिवस झाले त्यांची डीपी जळ काय जळ आणि कांदा एवढून तुझा नवरा तरी का लागलेला ह्याला रात्रात झटतोय, आम्हाला दुसऱ्याचं पाणी घरचं सगळं नाही, मग त्यांना नको का झटायला?
चौथा डीपीच जाईल, एक दिवस वायरच जायला.
तो इथं ऐकून घ्यावं लागतं.
हा?
नाही नाही, ती नाही नाही, ऐकून घ्या.
आल्यावर चांगलं बोलायचं आणि तिथं गेलं तिथं बसायला.
चांगलं नाही तूच म्हणे ते ना.
तूच काय म्हणली, नुसता एक शब्द बोलला, तुला काय एवढा जण करायला येतो? होय का?
येणं
कशाला
असन
रमाई.
जण करायला माझ्यासारखी मी इष्टीने गेली असती.
बाबा, असन बाया म्हणायचं गेली असन,
उगा पोराचं दुखायला लागलं नाही तर
मी नाही कुठं जात नाही, मी कुठं
गेली.
वय आत्या.
जातच नाही.
नाही नाही, ए, दमा दमा, तुम्ही ऐकून
हा,
कवाच जात नाही एकटी.
घ्या. आता ही ऐकून घ्या तुम्ही.
तिला जमच नाही नुसतं.
म्हणजे तुझ्यावानी नाही ती कुठंच जात नाही.
दोघं जायच्या म्हणे ही बी दिली पडली बरं का?
हा, मी गेली पडली ना तर मी पोराचं
ही बी दिली पडली म्हणे आणि ह्याला एक एक तिकडून फोन आल्यामुळं त्यांचं सगळा राडा झाला.
सगळ्याच सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. ह्यांचं नुसतं फोन फोन
खोंबळा खोंबळा झाला, खोंबळा.
मग ही
फोन फोन बंदच राह.
फोन फोन आमचं
हिला गेला
डोंबाळा.
काहीच नाही ना.
हिला म्हणलं तुला एवढं का त्रास करून घेते का? म्हणलं माझ्या केस करून त्यांना नाही गेलो तो.
काय एवढं त्यांना बी त्यांचं
अयो.
हा,
एवढं बोलण्याला मला इतका भाव खवाळला तर मी म्हणलं तुम्ही करताना भांडण, आम्ही काय तुमचं निचराय मोकळं काय?
ही तोंडा
हा.
मी फार म्हणून दावलं मी कालच
फक्त आता रे म्हातारा आजारी पडले ना येईल वाईल होय त्याला शिवाय देतो हाणतो.
हा.
ही नाटकी पोरगी
कालच म्हणून दावलं म्हाताऱ्याला आणि त्यांना. मी म्हणलं तुम्ही सारखं आमच्या
चालूच असतं, आपण कशाला टायमाला.
मला नका सांगू मग.
माणसांना आम्हाला त्रास आहे तुमच्यामुळे.
मग काय येत?
काय गरज होती म्हणलं आमच्या या दिवशी मी प्यायची न पैसे दाखवायचे नाही तिथं दवाखान्यात म्हणून दावलं. मी भीती काय त्यांना?
मग काय?
तुम्ही म्हणता आला नाही आला नाही डबा होय दाजी.
अगं तुमचं तुमचं.